प्रथम सूत्रसंचालन करणार एकदा जोरदार कारण ते कुठल्याही कार्यक्रमाची यशस्वीता कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनावरती पन्नास टक्के असते हळू सत्कार करायचे कुणाला तरी मनोगत व्यक्त करायला लावायचं परत सत्कार करायचे ते स्किलफूड काम असतं त्यांचं त्यामुळं त्यांचं अभिनंदन खूप चांगलं सूत्रसंचालन करत आहे कार्यक्रमाला येण्यापूर्वी कार्यक्रमाची पत्रिका पाहत होतो आणि म्हटलं चला भाग्यवान हो श्रीपाल सदवीस सरांचा तेवढा सहवास मिळतोय संमेलनाध्यक्ष या त्रेचाळीसव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून असलेले श्रीपालजी सदवीस कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर दिनकरजी पाटील या कार्यक्रमाला अर्जून उपस्थित आणि या ठिकाणी संमेलनाध्यक्ष संमेलनाध्यक्ष माननीय आनंद बिहारी याच्या स्वातंत्र्यच्या फॉलोअरिमित्त येऊन पावन झालो असं म्हणायला हरकत नाही असे रघुराजे मेटकरी ऋषिकेशिमेटकरी माझ्या समूहित असलेले डॉक्टर आनंद सागर पुजारी संतोष कलांडे कपिल पाटील सुमेध कुलकर्णी आणि आताच त्यांनी सा सांगितलं की मला विश्वजित पाटील साहेबांच्या आम्हाला एक सुटी ते तुमच्याकेक्षा जीवनी आहेत कारण त्यांच्या वडिलांबरोबर तुमचं काम झालंय त्यामुळं तुम्ही तेवढ्या पात्र निश्चित आहात याची मला खात्री आहे मला कार्यक्रमाला आल्याच्या नंतर एक प्रश्न पडला होता एकोणीसशे शहात्तर साली या संमेलनाचं पहिलं पुष्प आरोप झालं सुरू झालं मी म्हटलं आपला जन्म मला कळालं नाही जनरली साहित्य संमेलनाला माणसांना जास्त बोलवतात असं म्हटलं जात आपलं वय वाढलं तर आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचलो म्हणून उद्घाटक आलो हा माझ्या मनात पडलेला प्रश्न होता लेकिन लगे तो मय जवान हूत्रसंचलन करत असताना एक जरा सुधारणा करून घ्या आपण श्रीपाल सगळी सरांना रिटायर्ड झालेले म्हटलं साहित्यिक हा कधीच रिटायर्ड होत नसतो रिटायर्ड झाल्यानंतर जास्त कार्यरत असतो त्यांच्या सौभाग्यवती आल्यास त्याचा चांगला चा, चा, अनुभव आला असेल दररोज कविता ऐकत असाल आता तुम्ही पुस्तक पुस्तक भाग्यवान आहे तुम्ही शहात्तर पुस्तकांचा अलंकरित असलेला हा आजच्या संमेलनाचा संमेलन अध्यक्ष मला तुमच्या परिचयातला सगळ्यात मोठा पैलू जो अवघड असतो तो आवडला पुणे संमेलनाचा अध्यक्ष झाल्याच्या व्याख्यान आणि मी आता सिंधुदुर्ग पासून मला प्रवास खूप आवडतो अखंडित प्रवास करायचा माणसं जोडायची जगामध्ये कुणाकडे किती संपत्ती मला माहित नाही कुणी माझ्याकडे पंचवीस गाड्या आहेत बीएमडब्ल्यू एम एस डब्ल्यू मर्सिडीज आहे दहा बंगले आहेत दोन फार्म हाऊस आहेत पन्नास नोकर चाकर आहेत फॉरेनला हे हॉटेल आहे इथं ते नाही आहे सामान्य माणसं आणि त्यांची आशीर्वाद ही सगळ्यात मोठी संपत्ती आमच्या बरोबर आहे हो आणि त्यावेळेस कळलं ज्यावेळेस वेळेस माणूस आजारी असतो माणूस आजारी पडल्यावर त्याला कळत मी अशी मोठी माणसं बघितली म्हणजे मी मुख्यमंत्री बदली की सहाच्या कक्षाचा ज्यावेळेस प्रमुख होत ना त्यावेळेस अनुभव मी साहित्यिक पण आहे मी सातवा माळा नावाचं पुस्तक लिहिलंय अडीचशे पानाचं जे सकाळ मी केले त्याचं विमोचन व्हायचं आता माझ्या त्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रातल्या त्रेचाळीस कुटुंबियांवरती लिहिलेले त्यातले पंचवीस हजार रुपयाची मदत असलेला हे इतकाच गरजवंत असतो सव्वा कोटी रुपये ज्याला मिळाले तोही तितकाच गर्द होत असतो आणि महाराष्ट्रातल्या विदारक परिस्थिती भौगोलिक परिस्थितीचा आढावा प्रशासकीय अडचणी या सगळ्या त्यामध्ये मी गुहापोह केलेला आहे अडीचशे पुस्तकामध्ये पाच वर्षाचा कालखंड बसवताना अनेक आठवणींचा उजाळा होता त्यावेळेस मला एक आठवलं एक केस अशी आली होती की त्या व्यक्तीकडे पाच ते दहा हजार कोटी रुपयाची इस्केट होती पाच ते दहा हजार कोटी रुपयाची आणि त्या व्यक्तीनं हॉस्पिटलच्या बिलासाठी आम्हाला हा दिली केली मी जरा खोलात गेलो वाईट वाटलं त्यांनी कमावलं मुलांसाठी हे सगळं मुलांच्या नावावरती केलं त्या मुलांनी हॉस्पिटलचं बिल भरलं नाही मी एक सांगू आज माणसांना कळतच आहे पैसे किती कमावेत ह्याचं जर भान असेल ना माणसाने किती चालायचं कुठं थांबायचं हे जर कळलं तो, तो माणूस यशस्वी होता आणि नेमकं हेच आम्ही विसरलो मी हे सांगू आता महाराष्ट्रातली संस्कृती बिघडली असं बरेच लोक म्हणतात सत्ता संघर्ष पाहता अनेक गोष्टींमध्ये विकृष्ट आलेला महाराष्ट्र आता आम्ही पाहतोय असं बरेच लोक त्याच आणि एक साधारण होत परवा देवेंद्रजींकडे मी काम करतो त्यामुळं त्यांना एका मुलाखतीत एक प्रश्न विचारला की आता तुम्हाला काय करायचं वाटलं पॉलिटिशियन आहे तर मला वाटलं की विजनवरती बोलतील तर मला वाटले की ते म्हटले त्या जो मुलाखत काय होता त्यांना गेल्या खूप वाढले आमच्यातला संवाद हा कमी झाला हा संवाद वाढवा लागेल मला, मला वाटलं जी आज आले असतील ते पक्षाच्या पलीकडचे आमच्या साहेबांचे मित्र आहेत त्यामुळं पक्ष आणि वितुष्ट या दोन्ही गोष्टी हे ठेवून पण एक सांगू याला आपण ही साहित्य संमेलन कार्यभूत आहे असं होत आहे मी फार जबाबदारीनं बोलतोय साहित्य संमेलनामधल्या कवीची इतका आदरयुक्त दरारा हा राजकारण्यावरती होता तो दरारा कमी झालाय तो दरारा आपल्याला निर्माण करावा लागेल पेक्षा होतो विद्रोही साहित्य संमेलन असू द्या ग्रामीण साहित्य संमेलन असू द्या शहरी साहित्य संमेलन असू द्या या संमेलनामध्ये त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या ज्या घटना घडतायत त्या त्यावरती कविता करून सरकारला सळोकी पळो करणारं साहित्य आम्ही पाहितलंय दुर्दैवानी चळवळ केली कुठं आता बऱ्याच ठिकाणी अनेक विनयभंगाच्या बालकांच्या बालकांवरती अत्याचाराच्या घटना घडतायत कुठलं सरकार आलं तर आम्ही काय करू शकतो मुळामध्ये कुणी खोलातच जात नाही कॉन्व्हेंट आम्ही कॉम्पिटिशन मध्ये टिकलो पाहिजे त्यात काही शंका नाही पण या शाळेमध्ये ही सगळी माणसं मराठीला विसरली आणि तिथंच विपक्षपणा सुरू झाला आणि अशी जी नाही ते प्रकार घडतायत आवर्जून आज मला उल्लेख करा असं वाटतं जो माणूस मायभूमी माझ्या मराठीला विसरतो तो आमच्या संस्कृतीला विसरतो कारण आमची संस्कृती स्त्रियांना देवघरातील एक असं समजलं जातं हे लक्षात घ्या छत्रपती शिवरायांच्या काळापासून असू द्या प्रभू रामचंद्रांच्या काळापासून असू द्या संस्काराचे गडे मराठीतूनच असतात दुर्दैवानी ही सगळी गोष्ट म्हणून आता आम्हाला एक आनंद वाटला मला एका गोष्टीचा खूप आनंद वाटला मराठीला या वर्षी अभिजात दर्जा मिळाला बरीच लोक ज्यांना कळत नाही अरे अभिजात दर्जा मिळणं हे ना सोपं नाही पाच भाषेला अभिजात दर्जा मिळाला अरे आमची मराठी मायभाषा जगातल्या चारशे पन्नास विद्यापीठामध्ये शिकवण्यासाठी आमची दार खुल झाली ही काही साधी गोष्ट का मला सांगा ग्रामीण साहित्य चळवळीतले शहरी साहित्य चळवळीतले विद्रोही साहित्य चळवळीतले जे कोणी संशोधनास त्यांना अनुदान प्राप्त होणार आहे आमचा गाडा आर्थिक मी अनेक असे संशोधक आणि साहित्यिक बघितले की त्यांच्या उत्तरांना त्यांची अवना झाली पैशाभावी झाली का त्यांनी घराकडे पाहतच नाही एक साधं गणित असतं बायकोची एक साधी अपेक्षा असते की आपल्याला त्यांनी घराकडे पाहावं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी अनुदान प्राप्त झालं यापेक्षा एक महत्वाची गोष्ट यामध्ये दोन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेले आहेत अभिजात दर्जा झाल्याच्या नंतर म्हणजे चांगली जी, जी माणसं असतील त्यांना शासनाच्या वतीनं त्यांना दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळणार या सगळ्या गोष्टी या वर्षी घडल्या मला आनंद आहे रघुराजी मिटकरे मला असं कळालं की तुम्ही प्रचंड मेहनत करता खरं सांगू रोक लागल्याच्या नंतर किती दिवस तिथं उद्यापेक्षा वटवृक्ष झालेला आणि ते पाहतो नये याचा मला खूप आनंद लक्षात ते शहरात किती पंचेचाळीस हजार लोकसंख्येचं आहे असं माहिती म्हणलं जात किती संख्या जा रे बघू नका गर्दी तो बाळ होऊन गेली की सही दर्दी आप हे हेच आमच्या कार्य लक्षात घ्या तसे पाहायला गेलं तर विटा शहराची माहिती घेत असताना मला काही गोष्टी प्रामुख्याने समोर आल्या छत्रपती शिवराय इक्वल टू महाराष्ट्र महाराष्ट्र इक्वल टू छत्रपती शिवराय आणि या शहराशी खूप मोठ चांगलं नात आहे ना छत्रपती शिवरायांच्या वाराणी सगवारबाई गायकवाड छत्रपती अंगराष्ट्र असलेले कृष्णाचे गायकवाड घेत त्यांचे सख्ये बंधू म्हणजे तुम्ही मी दिल्लीला गेलो होतो परवा अनेक ठिकाणची लोक त्या ठिकाणी होती लोकांसाठी उत्तर प्रदेश मधव तुम्ही प्रयागराजला जा युपी ला जा तुम्ही मध्य प्रदेशला जा उत्तराखंडला जा झारखंडला जा हिमाचलला जा तामिळनाडूला जा आंध्राला जा तेलंगणाला जा मध्य प्रदेश मध्ये जा गुजरात मध्ये जा तिथल्या लोकांनी तुम्हाला विचारलं की विचारत कहाशी आग हो तुम्ही नुसतं म्हणायचं की महाराष्ट्र आगाया हो तिथले प्रत्येक माणूस हो छत्रपती शिवराय का महाराष्ट्रात आमची छाती अभिमानाने फोडते तर तुम्ही आणि भाग्यवान आहे विट्यासारख्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या धर्मपत्नीच्या ठिकाणी हे संमेलन होत आहे आम्ही महाभाग्यवान आहेत आणि या कार्यक्रमाचा उद्घाटक म्हणून तुम्ही मला बोलावलं पत्रिकेवरती एक बाब खूप चांगली वाटली दोन बाजूला दोन फोटो होते एक पुलंच होत आणि दुसऱ्या बाजूला पतंगराव देशपाळ पत पतंगराव पद्मांचं होतं खरं खर म्हणजे एकोणीसशे एकोणीस साली कुलोंचा सा जन्म झाला आणि दोन हजार साली एक्क्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये मला वाटतं कुलोंनी पन्नास पुस्तकं त्यांच्यासारखा हजार जबाब वक्ता मला त्यांचं सगळ्यात चांगलं अखिल भारतीय मराठी जागतिक मराठी साहित्य परिषदेच्या आभार प्रदर्शनाचं भाषण त्यांचं मला खूप आवडतं मी वारंवार ज्या ज्या वेळेस मी युट्यूबला काढतो हो। थोडं दुःखात असतं की संगीत किंवा कुठली तरी भाषण दुःखात हा विषय नाही दुःखात थोडंच नाही पण माणूस ज्यावेळेस थोडस डिप्रेशन मध्ये जातो त्या त्यावेळेस संगीत ऐकावं किंवा भाषणं ऐकावं किंवा पुस्तकं वाचावी आणि त्या त्यावेळेस मुलांचं भाषण मला त्यावेळेस आठवत हजार जबाबी असलेल्या मुलांनी त्या भाषणामध्ये अनेक उल्लेख केले होते अनेक कोटी केल्या होत्या राजकारण्यावरती कोटी केल्या होत्या कारण आणि हा मुलांचं सगळ्यात महत्वाचं दूरदर्शनची पंतप्रधानांची पहिली मुलाखत पंडित जवाहरलाल नेहरूंची पहिली मुलाखत घेण्याचा मान या मराठी पुत्रालाच मिळालेला आहे त्यामुळं मुलीकडं दोन ठेवले <coughs> पतंगराव कदमांच्या विषयी ते दिवंगत आहे खरं म्हणजे शून्यातून विश्व कसं निर्माण करावं चाहे पक्ष प्रणाली पलकड असू द्या परंतु प्रत्येक माणसामध्ये वैशिष्ट्यपूर्ण गुण असतो तो पतंगरावांकडून घेण्यासारखा आहे आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून भारतीय विद्यापीठाची एक अशी पाठी आम्ही अशी पाहायला मिळाली एक मोडको तोडक तो घर होतं पुण्यामध्ये तिथं भारतीय विद्यापीठाची पहिली पाठी लागली होती त्या भारतीय विद्यापीठाची पायमुळं आज जगामध्ये विद्यापीठाच्या द्वारे सगळीकडे गेले देखील आम्हाला तेवढाच अभिमान आहे खरं म्हणजे बाबतीत त्यांचा एक गुण घेण्यासारखा आहे व्याख्यान व्याख्यानमालामध्ये आमळलेला त्यांना बोलवलं होतं मुलं आस्तिक का नास्तिक ते गेल्याच्या नंतर कळलं नाही पण तुला मी त्यावेळेस सांगितलं होतं भाषणामध्ये की माझा देवावर विश्वास नाही पण माझा दैवतावरती विश्वास आहे मी ही त्याच पद्धतीचा आहे मला बरीच मंडळी पंढरपूरून काही भक्त यायची त्यांच्या कामानिमित्त मेडिकलच्या कुणी शनी शिंगणापूर यायची कुणी शिर्डीवर यायची आणि प्रसाद आणायची सांगायची यानं शिर्डीला या यानं विभोबाच्या दर्शनाला या यानं साईबाबाच्या दर्शनाला या त्यावेळेस मी त्याला सांगायचो की देवाचं सा वार दर्शन आत्ताच झालं ते म्हटलं कस काय अरे सामान्य माणसाच्या हृदयामध्ये देव सापडला जातो फक्त तो शोधणाऱ्याची वृत्ती असली पाहिजे आणि तो देव वारंवार सातत्याने दर्शन घेतो त्यामुळेच मला अठराशे कोटी रुपयाचं काम करता आलं चोवीस लाख लोकांची सेवा करता आली तर म्हणजे मी आज भाग्यवान आहे कारण की नानासाहेब पटलांचं नाव घेतलं त्यांचे नातू इथं समोर आहे त्यांचं नामचं एक नात आहे बीड सध्या खूप बदनाम आहे प्रचंड बदनाम आहे बीड पण मी आवर्जून सांगतो की मी बीड जिल्ह्याचा आहे आमच्यासाठी चांगली माणसं ज्यांनी नानाच नाना ना, ना पाटलांना पहिला खासदार केलं आमची माणसं खरंच चांगली आहेत लक्षात घ्या काही शमीत माणसामुळं आमच्या जिल्ह्याला बदनाम करण्याचंही जात आहे आणि माझी ओळख कधीच लपवत नाही काय लपवायची ओळख प्रत्येक मातीमध्ये चांगली आणि वाईट दोन्हीचाही असतो पत्री सरकार म्हणून आज मी माझा विचारते की पत्री सरकार म्हणजे काय त्याला मी ज्यावेळेस सांगतो की पत्री सरकार होतं आणि तो विचारतो की पायाल ते का एक वेगळा मुलांशी संवाद करण्यासाठी नाना पाटलांचं एवढं मोठं रांगडं व्यक्तिमत्व होत मी जास्त वेळ घेत नाही कारण मला आपले विचार ऐकायचे परंतु हा महाराष्ट्र आणि ही भूमी यशवंतराव चव्हाणांच्या पदस्पर्शाने पावन झालेली मी आज फडणवीस साहेबांकडे आज आयुष्यमान भारतचा प्रमुख आहे परंतु यशोतराव चव्हाणांचं योगदान हे कधीही तुम्ही महाराष्ट्र विसरू शकत नाही संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये वेळ कशी आली आणि कशी असावी या गोष्टीचा सगळ्यात सल्ला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये यशवंतराव चव्हाणांवरती खूप टिका होऊ लागेल टिप्पणी होऊ लागली चौफेरपणा टिका होऊ लागली आणि मराठा वृत्तपत्रामध्ये दररोज आचार्य यात्रे त्यांच्या विरोधात व्वीप होते मग एक दिवशी पत्रकारांनी विचारलं यशवंतरावजी मराठा वाचता का त्यांनी पत्रकारांना उत्तर देत असताना मी कधीच वाचत नाही असं मुद्दावर उत्सव दिलं कारण पुढचं उत्तर देण्याच्या आधी राजकीय भाषा होती आणि आचार्य अछाध्यत्र्यांना या गोष्टीचा राग आला त्यांनी दुसऱ्या दिवशी अग्रलेख लिहिला निपुत्री यशवंतरावच्या हाती महाराष्ट्राची धुरा आणि पाहता पाहता महाराष्ट्र पेटला चौफे टीका होऊ लागली आचार्य आचार्यत्र्यांची लेखनी घसरली होती निश्चितच घसरली होती इतकं घसरली असताना यशवंतरावांना मुख्यमंत्री होते त्यांना वाटल ते करता आला करण्याचं अरे आज काय लेखनी चालते आता काही विषयच नाही आचार्य यात्रेंना लँडलाईनवरून फोन केला सगळं विसरले तुम्हाला चुकीची माहिती मिळाली का आचार्याची कधीच निपुत्रिक नव्हती अरे चले जाऊच्या चळवळीमध्ये इंग्रजांना मी सापडलो नाही म्हणून काठीचा मार गर्भवती असलेला गरूला पडला आणि त्याच्यानंतर तिचं अवर्शन झालं दुसऱ्या दिवशी घरी येऊन आचार्या यात्रेनी पाय्या पडून पिरोची माफी मागितली तो महाराष्ट्र वाटतो आणि आज दररोज टीका टिप्पणी करून मी खूप मी माझी इमेज खूप चांगली सांगितली मी टीका टिप्पणी कधीच करत नाही माझ्याविषयी वाईट बोलणं नको काहीच नको सहनच कोणाला नाही संवेदनशील माणसाला हजारो काम करायचे असतात एक टीका टिप्पणी झाली त्या हजारो कामामध्ये दोनशे काम कमी होतात तिकडं बघायचं का चांगलं काम करायचं हा माझ्याकडं प्रश्न असतो कुणी किती टीका टिप्पणी केली तरी आपण आपलं चांगलं काम करायचं त्याच कारण आहे आम्ही मराठीमध्ये शिकलो आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलो आमची मातृभाषा मराठी होती ज्याची मातृभाषा मराठी असते तो या मायभूमीवर आता ता ता भारत माथ्यावर प्रेम करतो की महाराष्ट्राची शिकवण मराठी साहित्य संमेलनाने पुढे नेली आहे या संमेलनाला मानाचा मुजा करायलाय थांबतो जय जय धन्यवाद